तूळ लग्नासाठी ना गुरुचं भ्रमण हे अष्टम स्थानातून होत आहे, त्याच्यामुळे थोडीशी आरोग्याची काळजी घ्या. गर्भवती स्त्रिया असतील त्यांनी आरोग्याची काळजी घ्या. या गुरुची अनुक्रमे स्थिती द्वादश, द्वितीय आणि चतुर्थ स्थानावर आहे, त्याच्यामुळे काका, आत्या यांच्याशी काही संबंध बिघडले असतील तर ते आता हळूहळू प्रस्थापित होतील, चांगले संबंध होतील. तुमचं आरोग्य काही बिघडलं असेल गेल्या काही दिवसापासून ते हळूहळू सुधारण्यास आता सुरुवात होईल, कारण ह्या गुरुची शुभग्रहाची दृष्टी आहे, त्याच्यामुळे आरोग्यावर चांगला परिणाम होणार आहे. तुमच्या धनस्थिती तुमची चांगली राहणार आहे, तुम्हाला कुटुंब सुख चांगलं मिळणार आहे. गेल्या काही दिवसापासून बघा की घरात वाद सुरू होते, कुटुंबात वाद सुरू होते, कोणतरी दुसरा येऊन तुमच्यात भांडणं लावत होता, ते आता हळूहळू कमी होईल. आईचं सुख जास्त मिळणार आहे, आईपासून काही ना काही फायदा मिळणार आहे. तुम्हाला काही जमीन घ्यायची असेल, स्थावर, इस्टेट किंवा घर, गाडी काही घ्यायचं असेल, पण खूप दिवसापासून काम रेंगाळलं असेल, पैशाची सोय होत नसेल, बरोबर ना, पैशाची सोय होत नाही आहे, त्याच्यामुळे हे काम रखडलं होतं, त्याच्यामुळे तुम्हाला आता आयतं धन मिळणार आहे. कुठे तुम्ही पैसे गुंतवले असतील एखाद्या पॉलिसीमध्ये म्हणा किंवा एखाद्या माणसाला दिले असतील, तर तुमचे पैसे त्यांनी रिटर्न केले नाही आहेत, ते आता ह्या काळ मिळतील, पण सहजासहजी मिळणार नाही. हे पैसे कसे आहेत ना, काहीतरी तुम्हाला गमवावं लागतं तेव्हा तुम्हाला पैसे मिळतात. म्हणजेच ते म्हणतात ना, कुछ पाने के लिए कुछ खोना पडता है. त्याच्यामुळे हे पैसे मिळतील आणि त्या पैशातून तुम्ही आता घर, गाडी, इस्टेट तुम्हाला हवं ते सगळं विकत घेऊ शकता. त्यामुळे गुरुचं भ्रमण.